गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
लोक पडणाऱ्या उमेदवाराला कधी मतदान करत नाहीत. लोक पडणाऱ्या उमेदवाराला कधी मतदान करत नाहीत.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार आमदार प्रकाश आवाडे हे आपला उमेदवारी अर्ज सोळा तारखेला भरणार आहेत. आमदारकीलाही ते अपक्ष म्हणून निवडून आले होते, तर लोक पडणाऱ्या उमेदवाराला कधी मतदान करत नाहीत.
लोक पडणाऱ्या उमेदवाराला कधी मतदान करत नाहीत.
म्हणून मी त्यांच्या विरोधात निवडणूक लढणार आहे आणि जनता मलाच निवडून देणार आहे. कोण पडणार कोण जिंकणार हे मला माहीत नाही, पण माझा विजय निश्चित आहे. मोदींना परत पंतप्रधान बनवायचे आहे, यासाठी मी निवडणुकीला उभा आहे. तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधान व्हावे यासाठी माझी उमेदवारी आहे. तर मी महायुती बरोबरच आहे, महायुती बरोबरच राहणार आणि भाजप सोबतच राहणार आहे. लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यांनी काही कामे केलीच नाही ते पडणारे उमेदवार आहेत, म्हणून मी आत्मविश्वासाने निवडून येणार असा आत्मविश्वास आमदार प्रकाश आवाडे यांनी वर्तवला आहे. तर त्यांनी खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी यांच्यावर नाव न घेता टीका केली. जे पडणारे उमेदवार आहेत त्यांना जनता निवडून देणार नाही, तर आमदार प्रकाश आवाडे यांचा घणाघाती आरोप केला आहे.
सोळा तारखेला हातकणंगले लोकसभा मतदारसंघातनं खासदारकीचा फॉर्म मी भरणार. जनता जनार्दनाचा हातकणंगले लोकसभा मतदारसंघातले सगळे आमचे सहकारी कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी, जाणकार, पत्रकार आणि वेगवेगळ्या राजकीय क्षेत्रातल्या मान्यवरांनी सांगितलं की तुम्हीच राहायला पाहिजे. मी संमती दिली आणि मी राहिलो ते त्याच्या मागं हे बंडखोरीचा विषय नाही, बाकीचं कोण सांगितलं म्हणून नाही. माझं एकच मत आहे की या देशाचे सन्मानाने पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीजीच हे व्हायला पाहिजे, त्यांनीच पंतप्रधान पदाची शपथ घ्यायला पाहिजे आणि त्यांना या पदावर पोचवायसाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातलं मत त्यांना मिळायला पाहिजे आणि म्हणून मी उमेदवारी स्वीकारायचा निर्णय घेतला.
मग महायु महायुतीमध्ये मताचं विभाजन होईल किंवा धैर्यशील मानेंकडे विश्वास नाही का लोकांचा?
लोक पडणाऱ्या उमेदवाराला कधी मतदान करत नाहीत. तुलना करतील लोक सगळ्या उमेदवारांच्यामध्ये, त्यावेळी त्यांच्या लक्षात येईल आपल्या कामाचा उमेदवार कोण, काम करून दाखवलेला उमेदवार कोण, डेव्हलपमेंट करून दाखवलेला उमेदवार कोण. त्यावेळी एकच नाव लक्षात येईल, आमदार प्रकाश आवाडे, त्यांनाच खासदार करायला पाहिजे हे ठरवतील सगळे आणि मला मतदान करतील.
कोणावर ईर्ष्या करायचा विषय नाही. मी फक्त डेव्हलपमेंटची कामं सांगून मतदान मागणार आहे, कोणावर ईर्ष्या करून नाही.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच तुमच्या घरात सुद्धा दादा खासदार होते, दुरंगी लढत होती, पण आता पाच रंगी लढत होणार आहे, त्याबद्दल कसं पाहताय?
या सगळ्या पाच रंगी असेल, दुरंगी असेल, नाही तर दहा रंगी, त्याच्यातनं काय फरक पडत नाही. डेव्हलपमेंटचा उमेदवार कोण हे मतदार आता बघायला लागलेत.
सहकार महर्षी दादांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहे, जनतेचा आशीर्वाद आहे, काय वाटतंय?
दादांचा आशीर्वाद तर आहेच आहे. मागच्या पाच वर्षाच्या पूर्वी ज्यावेळी मी असा जिल्हा काँग्रेसचा राजीनामा दिला अध्यक्षपदाचा आणि स्वतंत्र म्हणून राहिलो, त्यावेळी दादांचा आणि माझ्या आईंचाही आशीर्वाद मला मिळाला होता. आता माझी आई नाही आहेत, त्या दोघांचाही आशीर्वाद मला दादा देत आहेत आणि त्यांचा आशीर्वाद घेऊनच पुढे जाणार आहे.